सन्माननीय श्री रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा यांचं आगमन होतंय. मी सर्वांना विनंती करतो, जोरदार टाळी झाली पाहिजे. आपल्या सर्वांचे लाडके दादा अर्थातच रणजित दादा यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर माननीय सन्माननीय ॲडव्होकेट निकम साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, जोरदार टाळी आपल्या दादांसाठी. मागे उभे असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि मान्यवरांना विनंती आहे, कृपया सर्वांनी पुढे यायचंय. मागे उभे आहेत ते सर्व कार्यकर्ते यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया सर्वांनी पुढे बसण्यासाठी जागा आहे, सर्वांनी उपस्थित राहायचंय. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय श्री रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा यांचा सत्कार आणि सन्मान माननीय श्री राऊत सर यांच्या शुभ हस्ते होतोय. कृपया विनंती आहे, लगेच त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. त्याचबरोबर माननीय श्री ॲडव्होकेट निकम वकील साहेब यांचाही सत्कार आणि सन्मान रियाजभाई इनामदार यांच्या शुभ हस्ते होतोय. वकील साहेब यांचा सत्कार. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक.